वैजापुरात जनसामान्यांचा मोर्चा. वैजापूरचे उपविभागीय अधिकारी डॉक्टर अरुण जराड यांची जालना येथे बदली झाली आहे. ही बदली राजकीय दबावापोटी झाल्याचा आरोप करत वैजापूर तालुक्यातील विविध संस्था व संघटनांच्या कार्यकर्त्यांनी व नागरिकांनी सोमवारी उपविभागीय अधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून आपल्या मागण्यांचे निवेदन तहसीलदार सुनील सावंत व पोलीस निरीक्षक श्यामसुंदर कौंटाळे यांना दिले. या मोर्चात समता परिषद, छावा संघटना, संभाजी ब्रिगेड, राष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी जनशक्ती, भीमशक्ती संघटना आदी संघटनेच्या वतीने प्रशासनाचा निषेध करण्यात आला. 3 वर्षाचा कार्यकाल शिल्लक असतानाही कोणत्या कारणाने जराड यांची बदली करण्यात आली, असा सवालही मोर्चेकऱ्यांनी केला. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष ज्ञानेश्वर घोडके, समता परिषदेचे बाळासाहेब शिंदे, पुंडलिक गायकवाड यांच्यासह छावा संघटनेचे अजय मोटे, मनोज गावडे, रामदास मगर, समता परिषदेचे जगन गायकवाड, धनगर समाज संघर्ष समितीचे बाळासाहेब जानराव, कैलास पवार यांनी बदली रद्द करण्याबाबत निवेदन दिले. यावेळी राष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी राजू पठाण यांच्या विपिन साळे, निवृत्ती सोनवणे, राम पिलदे, भीमशक्तीचे राजेंद्र बागुल, ॲडव्होकेट भंडारे अँड बोर्डे आदींनी सहभाग नोंदविला. ANK news मराठीसाठी प्रतिनिधी अशोक कराळे, छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा, माता अहिल्यादेवी होळकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. रद्द करा, रद्द करा.
जराड साहेबांची बदली रद्द करा.
बंद करा या अत्याचार. गोरगरीब जनतेची एकी ललकार.
बंद करा या अत्याचार.
गोरगरीब जनतेची एकी ललकार. गोरगरीब जनतेची एकी ललकार. गोरगरीब जनतेची एकी ललकार.
रद्द करा, रद्द करा.
जराड साहेबांची बदली रद्द करा.
जराड साहब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जराड साहब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. जराड साहेब तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. रद्द करा, रद्द करा.
रद्द करा, रद्द करा. बेकायदेशीर बदली रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
बेकायदेशीर बदली रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
बेकायदेशीर बदली रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
बेकायदेशीर बदली रद्द करा.
जराड साहब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जराड साहब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जराड साहब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा,
जय असो. जय असो. जय असो.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे.